नमस्कार. आज आपण इचलकरंजी नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आणि माजी शिक्षण सभापती प्रकाश मोरबाळे यांची मुलाखत घेणार आहोत. त्यांनी आतापर्यंत 3 वेळा नगरसेवक पद भूषवलं आहे. संपूर्ण गावाचा इतिहास, भूगोल त्यांना पूर्ण अवगत आहे. त्यामुळे गावातील ज्या काही समस्या आजपर्यंत सुटलेल्या नाहीत त्या विषयावर आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार. तर आपल्या ह्या इचलकरंजी शहराला एक मोठा शाप लागल्यातला प्रकार आहे की शास्ती. बरीच वर्षापासून शास्ती आपल्या शहराला आहे आणि आजही ती अनेकांच्या प्रॉपर्टी कार्डमध्ये दिसते आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना घरफाळा भरताना ती शास्ती तशीच दिसते. तर शास्तीसाठी ही नेमकी शास्ती काय प्रकार आहे आणि तुम्ही शास्तीसाठी नेमकं काय केलं याची जरा माहिती द्या.
शासनानं जे 1 एप्रिल 2008 पासून अनधिकृत बांधकामना दंडात्मक कारवाई म्हणून 200% शास्ती लावलेली आहे, ही पूर्णपणे नियमबाह्य व बेकायदेशीर आहे. कारण इचलकरंजी शहर हे औद्योगिक शहर आहे आणि औद्योगिक शहरामध्ये कामगार वस्ती मोठ्या प्रमाणात असते. मग 500 आणि 700 फुटाचा आणि 1000 फुटाचा ते प्लॉट असतात, त्याच्यामुळे त्यांना बांधकाम परवाना घेणं शक्य नसते. कारण MRTP act 1966 मधील तरतुदीनुसार तुम्हाला जर बांधकाम परवाना घ्यायचा तर साईड मार्जिन सोडावं लागते आणि ते साईड मार्जिन छोट्या प्लॉटना साईड मार्जिन सोडणं तेवढं अशक्य असते. आणि त्यामुळे ही जी शास्ती लागलेली आहे, शासनानं जे अन्यायकारक GR काढलेला आहे, हे पूर्णपणे बेकायदेशीर, नियमबाह्य आणि नागरिकांच्यावर अन्याय करणार आहे. आणि ही शास्ती रद्द करावी म्हणून आम्ही सातत्याने याचा पाठपुरावा केला, परंतु त्याला तो अगदी थोड्या प्रमाणात यश आलं. बाकी आहे तसंच ते शास्तीचं भूत कायम राहिलेलं आहे. आणि आजपर्यंत मला वाटतं जवळजवळ 42 कोटी रुपये ही त्यावर थकबाकी राहिलेलं आहे. आणि आज आपण सांगतोय की बाबा शास्ती भरू नका, ठीक आहे, खरं हे कधी हे कमी होणार? आता पिंपरी चिंचवड नगरपालिकेनं निर्णय केला, परंतु शासनानं काय केलं की जर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर तुमचं तुम्ही शासन याच्यावर कुठलंही नुकसान भरपाई देऊ शकत नाही. आणि पिंपरी चिंचवड नगरपालिका ही अवर्ग नगरपालिका असल्यामुळं त्यांच्याकडे आर्थिक तरतुदी असल्यामुळं त्यांनी शास्ती कमी केली. मध्ये जरा गोंधळ झाला की आमदार साहेब, माजी आमदार साहेबांनी सांगितलं की पिंपरी चिंचवडच्या धर्तीवर ही शास्ती रद्द करा, परंतु ते शक्य नव्हतं. आणि त्यात आमचे चोपडे साहेबांनी पण त्याच पद्धतीने हे केलं. आणि आज जर हे करायचं झालं तर माझ्या हिशोबानं 1% नाही तर 2% जर शासनाला हा GR रद्द करता येत नसाल तर 1% नाही तर 2% दंडात्मक कारवाई करावी अशी माझी अपेक्षा आहे. त्यासाठी आम्ही येणाऱ्या निवडणुकीनंतर 100% आमची सत्ता आल्यानंतर त्यावर प्रयत्न करू.
परत ते काउन्सिल ठराव करून त्याचा सातत्यानं पाठपुरावा करून जास्तीत जास्त करून शास्ती रद्द कशी करता येईल आणि जी मागील पोकळ थकबाकी जी आहे तीही कशी माफ करता येईल याच्यासाठी 100% आम्ही प्रयत्न करू.
ही शास्ती जी होती की नाही पूर्ण महाराष्ट्रातल्या नगरपालिकांसाठी होती की फक्त इचलकरंजीच्याच नगरपालिकेत आता राहिली आहे?
हां, नाही नाही, हा शास्तीचा निर्णय पूर्ण महाराष्ट्राला लागू, जे GR होतो ते शासन निर्णय होतो तो अखंड महाराष्ट्राला लागू होतो.
हा, राज्यासाठी
परंतु ही जे नगरपालिकेने ते एक्सेप्ट केलं, आपल्या नगरपालिकेने, इतर कुठल्याही नगरपालिकेने, नगर परिषदेने, नगरपंचायतीने ते एक्सेप्ट केलं नाही किंवा महानगरपालिकेने असेल. आणि आमच्या इथं कसं झालं, त्याला काउन्सिल ज्या वेळेला एखादा GR किंवा काही शासन निर्णय असतात ते काउन्सिलमध्ये जाहीर करायचे असतात, ते न होता तत्कालीन नगराध्यक्षांनी त्याला हुकूम दिला गेला आणि त्या हुकुमाची अंमलबजावणी ताबडतोब प्रशासनाने केल्यामुळं ही शास्तीची भूत ह्याच्यावर आपल्यावर बसलेलं आहे.
लोकांच्या लोकांवर बसलं. आता दुसरा एक असा गावाचा आपल्या साहेब महत्वाचा प्रश्न आहे, पाणी. म्हणजे आज नगरसेवकांच्याकडून लोकांची अपेक्षा काय असते? पाणी, स्वच्छता, बरोबर आहे की नाही? हे मूलभूत घटक आहेत आपले.
बरोबर बरोबर.
पण गेली कित्येक वर्ष झालं की आज 7-7 दिवस आपल्या गावाला पाणी मिळत नाही. मग हे नेमकं पाण्याचा प्रश्न का सुटत नाही? आणि तुम्ही एवढे वर्ष आता सभागृहामध्ये आहे, कायम हा प्रश्न येतोय, मग त्यासाठी नेमकं कुणाची म्हणजे लोकप्रतिनिधीची अनास्था आहे की काय नेमकं याच्यामध्ये काय गौडबंगाल आहे?
पाण्याचा प्रश्न हा इचलकरंजीसाठी फार मोठा गंभीर प्रश्न आहे. आणि जे काय 2011पासून जे राजकारण झालं यामध्ये, कधी काळमवाडीचं पाणी आणायचं, कधी वारणेचं आणायचं, कधी सुळकूडचं आणायचं, आणि त्यामुळं जिकडं तिकडं विरोध होत गेला आणि विरोध झाल्यामुळं हा पाण्याचा प्रश्न आपला रेंगाळत पडला. आणि आज पंचगंगा पण प्रदूषित आहे, ते आपण पाणी उचलू शकत नाही. कृष्णेचं पाणी आणतोय तर वेळोवेळी नळ फुटले जातात, त्यामुळे पाण्याचं जे नियोजन पाहिजे ते नियोजन इसकटलं जाते आणि लोकांना त्याचा फार त्रास होतोय. आज पाण्याची समस्या मोठी आहे हे तर मान्य करायलाच पाहिजे, परंतु आज आपल्याला बघायला गेलं तर ह्याच्यावर जे तोडगा काढायला पाहिजे तो मला वाटत नाही तोडगा निघेल, कारण जिथं आपण योजना आखतो तिथं तिथल्या नागरिकांचा विरोध होतो.
विरोध विरोध बरोबर.
त्यामुळं भविष्यामध्ये ही योजना प्रभावीपणे अंमलबजावणी करता येईल का नाही मला शंका वाटते. त्यासाठी जे काय आज पाईपलाईनचं काम चालू आहे ते जर व्यवस्थित केलं आणि 1-2 दिवस आडान जर पाणी सोडलं तर हां, कृष्णेची पाईपलाईनचं जर हां हे जर व्यवस्थित आपलं नियोजन केलं तर 1-2 दिवस आडान आपण त्यांना पाणी देऊ शकतो.
कृष्णेची पाईपलाईन, कृष्णेची पाईपलाईन आणि पंचगंगेची.
कारण ही ज्या योजना आहे त्या कडेला जातील असं मला वाटत नाही.
राज्याचे मुख्यमंत्री वारंवार येऊन सांगतायत की आम्ही पाणी देणार, मी पाणी देणार, नेमकं ते कशाच्या आधारावर सांगतायत?
आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाच ती भौगोलिक परिस्थिती काय आहे आणि इथलं नियोजन काय आहे आणि आमचे लोक गावाचे नेतृत्व करते ती लोक कशा पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करतात किंवा सुचवतात हे काही समजत नाही. त्याच्यामुळं आल्यानंतर हे भाषणात बोलणारे मुद्दे ठीक आहेत, परंतु प्रत्यक्षात कृती करताना फार अडचणीच होणार आहे.
बरोबर. वस्तुस्थिती कृती नाही. बरोबर.
बरं, आता हे दोन महत्त्वाचे प्रश्न. अजून एक महत्त्वाचा असा प्रश्न आहे की लोकांना त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही. टीपी स्कीम, नेमकी टीपी स्कीम काय आहे आणि त्याचा जनतेला नेमका काय फायदा होणार आणि तुम्ही त्याच्यासाठी भरपूर प्रयत्न केलाय बरेच वेळा, ते जरा सगळं उलगडून सांगा.
टीपी स्कीम हा फार गंभीर विषय आहे. तसं बघायला 1954ला स्कीमची रचना चालू झाली आणि ती 1973ला पूर्ण झाली आणि 73 ते 75 या कालावधीमध्ये त्या ह्याचा टीपी स्कीमच्या प्लॉटचं अलाउड करायचं होतं, कब्जा घेणे आणि कब्जा हस्तांतर करणे. सेक्शन MRTP act section 88 आणि 89 प्रमाणे कब्जा घेणे आणि कब्जा हस्तांतर करणे ही कारवाई करणं आवश्यक होतं. परंतु तत्कालीन प्रशासनाने ते न केल्यामुळं या लोकांना पण कायद्याचं अज्ञान असल्यामुळं त्यात तुकडं पडत गेलं आणि फायनल प्लॉट आणि ओरिजिनल प्लॉटची हद्दी सेम नसल्यामुळं त्यांना बांधकाम परवाना मिळणं, त्याच्यावर लेआउट करणं, बांधकाम परवाना, कर्ज प्रकरण करणं हे काही शक्य झालं नाही. आणि ज्या वेळेला 2001ला गुंठेवारी कायदा आला, त्या गुंठेवारी कायद्यामध्ये कसं आहे, गुंठेवारी कायदा हा विकास योजनेतील मालमत्तांना लागू आहे. टीपी स्कीममधल्या ह्याला गुंठेवारी लागू होऊ शकत नाही. आणि आम्ही ज्या वेळेला हे लक्षात आलं, 2001ला गुंठेवारी कायदा आल्यानंतर बरेच खरेदी विक्री व्यवहार बंद झाले, तुकड्याच्या खरेद्या बंद झाल्या. त्यानंतर लक्षात आलं की स्कीममध्ये पण खरेदी विक्री होऊ शकत नाही. मग त्यावेळेला मला वाटतं 30/7/2003 रोजी आम्ही काउन्सिल ठराव 117 याने स्कीम व्हेरिएशन सेक्शन 92 खाली आपण MRTP act section 92 खाली फेरबदल करण्यासाठी आपण ठराव केला. त्याचा सातत्यानं आपण पाठपुरावा करत गेलो. त्यानंतर 2006 ते 11 या कालावधीमध्ये नगरसेवक नव्हतो आणि 2011 नंतर परत आणि आपण त्याचा पाठपुरावा चालू केला. आणि त्यावेळेला ज्या वेळेला 2008ला त्यात एक पथक, 2011ला आपल्याला एक पथक मिळालं शासनाकडनं की स्कीम व्हेरिएशनसाठी जे काय आर्थिक तरतुदी पाहिजे होत्या त्या करून पथक आपल्याला मिळालं आणि त्या पथकांचं काम पण संथगतीने झालं. त्यानंतर 4-5 वर्षे असेच निघून गेले. त्यानंतर आपल्याला ज्या वेळेला आम्ही महसूल खात्याकडे माहिती घेतली, ते महसूल खाते म्हटले आमच्याकडे लोक उपलब्ध नाहीत मोजणीसाठी, त्यामुळे ते आम्ही काम करू शकत नाही. मग आपण खाजगी मक्तेदाराकडून ते काम करून घ्यायचं असं ठरलं आणि त्याचं मोजणी झाली, हे झालं. खरं महसूल खात्याचा आणि नगररचना खात्याचा समन्वय नसल्यामुळं आजपर्यंत ते काम पेंडिंग आहे. आता ह्या राजकारणी लोकांचा नाद सोडून मी डायरेक्ट महसूल खात्याचे सचिव आपले खारगे साहेब यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा आहे आणि एक साधारण 1 वर्षा 2 वर्षामध्ये हा प्रश्न निकालात लागेल अशी मला अपेक्षा आहे.
तर साहेब, अजून एक गावाचा आपल्या असा प्रश्न आहे, शिक्षण म्हणजे आज आपल्या गावामध्ये गोरगरीब आणि कामगार वस्ती भरपूर असल्यामुळं महानगरपालिकेची म्हणजे तत्कालीन नगरपालिकेने आता महानगरपालिकाची शिक्षण समिती जी होती त्याच्यामार्फत शाळा चालवल्या जात होत्या. एकेकाळी याचे 40,000 विद्यार्थी, 40 ते 45,000 विद्यार्थी शिक्षण घ्यायचे. आज ही संख्या 4 आणि 5 हजारवर आली. मग ह्यासाठी आपल्याला काय करता येईल, हा तुमचं विजन जरा आम्हाला स्पष्ट करा.
एक तर संविधानातील तरतुदीप्रमाणे पहिली ते 12वीपर्यंत मुला मुलींना मोफत शिक्षण देणं हे शासनाची जबाबदारी आहे. आज जी ह्या प्राथमिक शाळेची अवस्था झालेली आहे की ह्याच्याकडं प्रशासनानं पूर्णपणे दुर्लक्ष केलं, म्हणजे पर्यायानं शासनाने दुर्लक्ष केलं, खाजगी शाळांना अतोनात मान्यता दिली आणि त्याच्यामुळं जे काय प्रशासनानं ह्या प्राथमिक शाळेवर फोकस करायला पाहिजे होता, त्यांच्यावर जे काय दबाव ठेवायला पाहिजे होता शिक्षकांच्यावर, तो न ठेवल्यामुळं ही शिक्षणाची दुरावस्था झालेली आहे.
मान्यता दिली, बरोबर.
आज आपण इचलकरंजी शहरामध्ये 57 शाळा होत्या, तुम्ही म्हटल्याप्रमाणे 40,000 विद्यार्थी कार्यरत होते, जवळजवळ 600-700 शिक्षक होते.
हजार हजार होते, बरोबर. विद्यार्थी.
पण आज एवढी दैनंदिन अवस्था झालेली आहे की 6-7 हजार, 7 हजारच्या दरम्यान विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि ते पण ज्या काय पायाभूत सुविधा पुरवायला पाहिजेत आम्ही, की आज दिल्ली म्हणा किंवा मुंबईसारख्या ठिकाणी ज्या काय प्राथमिक शाळेला सुविधा दिल्या जातात त्या पद्धतीनं शासन आपल्याला सुविधा देत नाही.
सुविधा दिल्या जातात.
महाराष्ट्रातल्या शाळेला सुविधा देत नसल्यामुळं किंवा ज्या पद्धतीनं ज्या क्षेत्रावर जेवढा पैसा खर्च करायला पाहिजे, जिथं जीवन घडणार आहे, जीवन उंचावणार आहेत लोकांची, अशा क्षेत्रावर पैसे खर्च करायला पाहिजेत, की तिथं न खर्च आता गटरे, रस्ते, अमुक ड्रेनेज ह्याच्यावरच होते.
तो होत नाही खर्च तेवढा. बरोबर.
कारण जर सर्व समाज जर सुशिक्षित झाला तर निश्चितपणे भारताचं फ्युचर हे चांगलं राहणार आहे.
बरोबर. बदल चांगला होणार.
आणि एक शासनाला माझी विनंती राहील की जेणेकरून या प्राथमिक शाळेवर, माध्यमिक शाळेवर चांगल्या पद्धतीने लक्ष द्यावं, जेवढा मोठ्या प्रमाणात निधी यांना उपलब्ध करून देता येतात द्यावा. आणि दिल्लीच्या धर्तीवर म्हणा, मुंबईच्या धर्तीवर म्हणा, की आपल्या ह्या शाळा चांगल्या झाल्या पाहिजेत, जेणेकरून या शाळा आपल्या फ्युचरमध्ये नावारूपाला येऊन खाजगीपेक्षा सरकारी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना घालण्यासाठी पालकांची रीघ लागली पाहिजे.
चांगला हे मिळावं. रीग लागली पाहिजे.
तर आज आपल्या पहिले एक इचलकरंजी रवींद्रनाथ टागोर, हा रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन एक शाळा आहे आपली इचलकरंजी महानगरपालिकेची.
एक शाळा आहे आपली, हो. विद्यानिकेतन.
त्यामध्ये आत्ता सध्या जर विद्यार्थी बघितले तर 1600 ते 1700 विद्यार्थी आहेत.
आहे एका शाळेत.
कारण तिथला जो स्टाफ आहे आणि तिथलं जे प्रशासन आहे ते एवढ्या चांगल्या पद्धतीने केलं जाते की ते शेलार मॅडम आहेत किंवा त्या घोडके सर आहेत, यांनी चांगल्या पद्धतीनं प्रशासन चालवल्यामुळं ते आज 1500-1600 विद्यार्थी शिक्षण घेतात.
घोडके सर, एकाच शाळेत आहे.
अशाच जर सगळ्या आपण शाळा केलो तर निश्चितपणे इचलकरंजीमध्ये आपण एक वेगळा आदर्श घालून देऊ.
बरं. मुख्य मुद्द्यावर येऊया की आता इलेक्शन म्हणजे निवडणूक आलेली आहे. तुम्ही सगळे पक्ष मिळून शिव शाहू आघाडी स्थापन केला, ज्यामध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आहेत, मनसे आहे, बरेचसे पक्ष त्याच्यामध्ये आहेत, 10 पक्ष.
आणि एकीकडं महायुती आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर अजित पवार गट आणि आपले शिवसेना शिंदे गट आणि भाजप. तर ह्या एवढ्या मोठ्या युतीशी तुम्ही कशी टक्कर देणार? म्हणजे तुम्ही आज गावात संपूर्ण शहरामध्ये तुम्ही उमेदवार उभे केलाय आणि ह्या बलाढ्य शक्तीला तुम्ही टक्कर कशी देणार? तुमची व्यूहरचना काय? कारण तुम्ही मुख्य नेते आहे त्याची, तर कशी रचना ती थोडक्यात जरा सांगा.
एवढे मोठे नेते असं आपण म्हणू शकत नाही त्यांना. काय ज्या वेळेला एखादा आपल्याला संकल्प पूर्ण करायचा असतोय त्यावेळेला लढाईला उतरताना परिणामाची चिंता करायची नाही. समोरचा शत्रू किती मोठा आहे किंवा लहान आहे हे समजण्याचं काही कारण नाही. कारण महाभारताचं युद्ध ज्या वेळेला लढलं गेलं त्यावेळेला दुर्योधनाकडे 11 अक्षौहिणी सैनिक होते आणि पांडवांच्याकडे 5 अक्षौहिणी सैनिक होते, परंतु सत्याचाच विजय झाला. आज जी परिस्थिती आहे ही बाई हवा आहे, बुडबुड आहे, पाण्याचं बुडबुड आहे, ते केव्हा तरी संपणार आहे. की ज्याच्याकडे कर्तृत्व नाही किंवा संघर्ष करण्याची ताकद नाही त्यांना असं समजायचं की हे मोठा बलाढ्य शत्रू आहे. आता अफजल खानाचा ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी वध केला त्यावेळेला पण अफजल खानाला आपण बलाढ्य शत्रू मानत होतो ना, परंतु एक सामान्य समजून ते आला होता चाल करत खरंच युक्त्या प्रति डाव डाव प्रतिडाव करून अफजल खानाचा वध शिवाजी महाराजांनी केला. तसं ह्या महायुतीला पण आम्ही टक्कर देणार.
आज आपण आलात इथं खणखणीत नाणं यासाठी मुलाखत दिलात. आपलं गावासाठी योगदान आहेच, भविष्यातही ते मिळावं ही आमच्यातर्फे तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you. आपण पण इथं आम्हाला.